अनेक चोरट्यांनी एकदम खतरनाक शैलीमध्ये चोरी केलेल्या आहेत. काही वेळा तर चित्रपटांचा प्रभाव असलेले काही लोक त्याच शैलीमध्ये चोरी करतानाही दिसतात. नुकतीच आग्रा-मुंबई राष्ट्रीय महामार्गावर अशीच एक घटना समोर आली आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय.
शाजापुर में ही आ जाइए, हम वहाँ शाजापुर में आपको।
व्हिडिओमध्ये अंगावरती शहारे येतील अशा पद्धतीनं चोरी चोर करताना दिसतात आणि आग्रा-मुंबई राष्ट्रीय महामार्गावर तीन तरुण हे मोटरसायकलवरून मालवाहतूक करणाऱ्या ट्रक जवळ गेल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यापैकी दोघे ट्रकवर चढतात, ताडपत्री कापतात आणि मालानं भरलेला बॉक्स खाली फेकतात, तर तिसरा तरुण मोटरसायकलवरून ट्रकच्या मागे लागतो.
शाजापुर में ही आ जाइए, हम वहाँ शाजापुर में आपको।
बॉक्स खाली फेकल्यानंतर दोघे तरुण मोटरसायकलवरून पळून जातात, तर ट्रकच्या मागे जात असलेल्या कारमधील कुणीतरी या घटनेचा एक व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे.
नहीं मिला। शाजापुर में ही आ जाइए, हम वहाँ शाजापुर।
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.